shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेने भाडेतत्वावर दिलेली व्यापारी संकुलातील गाळे, मोकळ्या जागा, शाळा खोल्यांच्या भाडे वसुलीसाठी मोहीम सुरू केली असून या अंतर्गत थकीत भाडे वसुलीसाठी जप्ती कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान सोमवारी एकाच दिवसात सुमारे एकसष्ट लाख रुपये जमा झाल्यात. गाळेधारकांकडून एकतीस मार्चपर्यंत थकीत भाड्याची रक्कम जमा न झाल्यास तत्काळ गाळे जप्त करून एप्रिल महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात नव्याने लिलाव सुरू करण्यात येणार आहे. ज्यांनी करारनाम्याचे नूतनीकरण केले नसेल त्यांनी ते तत्काळ करून घ्यावे, अन्यथा मुदत संपल्याने गाळे जमा करून त्याचेही लिलाव करण्यात येणार असल्याचा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिलाय. नगर तालुक्यातील एका गावात वस्तीवर राहत असलेल्या युवतीला जबरदस्तीने लग्नासाठी धमकवल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पीडित युवतीने दिलेल्या फिर्यादीवरून तरुणाविरोधात M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सार्थक दत्तात्रय तिपोळे असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचं नाव आहे. सार्थक याने रविवारी सकाळी फिर्यादीचे घर गाठले. त्याने तिला माझ्याशी लग्न कर, नाहीतर तुला उचलून घेऊन जाईल असं म्हणत जबरदस्तीने तिचा हात धरला व ओढण्याचा प्रयत्न केला. यावेळी फिर्यादीची आई, भाऊ व आणखी एक महिला मध्ये गेली असता सार्थकने त्यांना शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. पैशाच्या वादातून एका महिलेला मारहाण करत तिच्याशी गैरवर्तन करण्यात आल्याची घटना एम I D सीत घडली असून याबाबत M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित महिलेने फिर्याद दिली आहे. दीपक राजेंद्र मोरे असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव असून फिर्यादी आपल्या घरी जेवणासाठी जात असताना दीपकने त्यांना अडवले. फिर्यादीकडे राहिलेले पैसे मागत त्याने त्यांचा हात धरून ओढल्याने त्यांना लज्जा उत्पन्न झाली. त्यानंतर त्याने त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. झटापटी दरम्यान फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याचे डोरले तुटून गहाळ झाले असल्याचं फिर्यादीत नमूद आहे.
शिवसेना ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने अहिल्यानगर शहर शिवसेना ठाकरे पक्षाच्या शहर प्रमुखपदी किरण काळे यांची निवड करण्यात आली. तशी घोषणा मुंबईतून शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयाकडून करण्यात आली आहे. काळे यांच्या स्वरूपाने शहर शिवसेनेला आक्रमक तरुण नेतृत्व लाभलं आहे. मागील महिन्यात काळेंनी मातोश्री येथे ठाकरे यांच्या हातातून शिवबंधन बांधत पक्षात प्रवेश केला होता. त्याचवेळी ठाकरे यांनी काळे यांच्यावर महत्त्वपूर्ण जबाबदारी सोपवण्याबाबत सूतोवाच केलं होतं. दोन अनोळखी व्यक्तींनी सावेडी उपनगरात पती पत्नीस त्यांचे राहते घर खाली करण्यास सांगून त्यांना पाईपने मारहाण करून बंदुकीने गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी दिली. ही घटना सावेडी परिसरातील तपोवन रोडवरील राधाकृष्ण नगर येथे शुक्रवारी दुपारी घडली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.